मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. तुळजाभवानी बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा सौ सरला बाळासाहेब जाधव यांच्या वतीने महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम. हळदी कुंकू पारंपरिक संस्कृतीचे जतन करणारा सोहळा आहे. या कार्यक्रमाने महिला एकत्र येऊन आपल्या विचारांची देवाणघेवाण करत असतात. अशा कार्यक्रमातून महिला सशक्तीकरणाला दिशा मिळते. त्यामुळे महिलांमध्ये सामाजिक बांधिलकी व सामाजिक ऐक्याची भावना निर्माण होत असते. घरातील स्त्री म्हणून महिला सर्व प्रकारच्या भूमिका यशस्वीपणे पार पाडतात. मात्र स्वतःचा आनंद, आवडीनिवडी, छंद याकडे त्यांचे दुर्लक्ष होत असते. त्यांनी थोडा वेळ स्वतःसाठी द्यावा, त्यांच्यातील सुप्त कलागुणांना वाव मिळाव्या या उद्देशाने जनविकास फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री बाळासाहेब जाधव व जय तुळजाभवानी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा सौ सरला बाळासाहेब जाधव यांच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या हळदी कुंकू समारंभानिमित्ताने सौ सरला बाळासाहेब जाधव यांच्या वतीने परिसरातील पाचशे महिलांना वाण भेट देण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन मौले हॉल येथे करण्यात आले होते. तर गेल्या दहा दिवसांपासून संगीतमय योगाचे आयोजन करणाऱ्या सौ सरला बाळासाहेब जाधव यांच्या वतीने या कार्यक्रमाचे शानदार आयोजन करण्यात आले होते. संगीतमय योगा सुरू असलेल्या ठिकाणी सुद्धा जाधव कुटुंबियांच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या समारंभास परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अत्यंत चांगला कार्यक्रम राबविल्याबद्दल महिलांनी सौ सरला बाळासाहेब जाधव यांचे कौतुक केले आहे.
जनविकास अ, जन जनविकास संस्थेकडनं आम्ही नेहमी अ, विविध कार्यक्रम आयोजित करतो. तसंच जय तुळजाभवानी बहुउद्देशीय संस्थेकडनं आम्ही महिलांसाठी विविध उपक्रम राबवतो. अ, जिजामाता पुरस्कार आत्ताच मी एक महिन्यापूर्वी बारा तारखेला घेतला. त्यानंतर नवरात्रामध्ये गरबा वर्कशॉप घेतला, मुलांसाठी निबंध स्पर्धा घेत घेते अ, घेणे घेतले आणि आत्ताच आठ दिवसापूर्वी योगा दिनानिमित्त योगा अ, संगीतमय योगा हा कार्यक्रम आम्ही इथे आज चालू केला. तर अ, आता उन्हाळा लागतोय, त्या हेतूने मी महिलांना हळदी कुंकवाच्या निमित्ताने पाणी बॉटल आज इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला आणि सर्व महिलांना पाणी बॉटल वाटल्या. त्यामागचा हेतू की आता उन्हाळा चालू झाला आहे, महिलांना पाण्याची कमतरता भासते. प्रत्येक महिलांनी कुठेही बाहेर जाताना, प्रवासात जाताना पाणी बॉटल घेऊन जावे, तो हेतू आहे. त्या हेतूने मी आज इथं बॉटल वाटप केलेली आहे. धन्यवाद.
नेहमीप्रमाणेच आमचे जाधव काका आणि जाधव मावशी यांनी सामाजिक कार्यक्रम अ, राबवण्याच्या दृष्टीने आणखी एक उपक्रम चालू केलेला आहे. आठ दिवसापूर्वी सव्वीस जानेवारी या योगावर डॉक्टर कापडणीस यांना बोलवून संगीतमय योगा, जो आपल्या विभागामध्ये अ, प्रचलित नव्हता हा शब्द, सातपूरमध्ये आलेला होता. पण त्यानंतर मग काका मावशी यांनी पुढाकार घेऊन संगीतमय योगा हा काय प्रकार आहे आणि महिलांना आरोग्यासाठी त्याचा काय फायदा होऊ शकतो आणि किती आवश्यक आहे, मन, श्वास आणि शरीर हे एकत्र आल्यानंतर आपल्यात जी एनर्जी निर्माण होते त्या एनर्जीची जाणीव काय आहे हे सर्व महिलांना कळण्यासाठी हा उपक्रम त्यांनी चालू केला आणि खूप छान रिस्पॉन्स मिळतोय. त्यांचे तसेही प्रत्येक ठिकाणी वेगळे वेगळे कार्यक्रम चालू असतात, पण त्यापैकी हा एक म्हणजे वाखाणण्याजोगा आहे कार्यक्रम की शरीराची काळजी घेणे, मनाची काळजी घेणे. आजकाल शरीराचं ठीक आहे, आपण डॉक्टरांकडे जाऊन त्याची ट्रीटमेंट घेऊ शकतो, पण मनासाठी जे आवश्यक आहे, जी शांतता आवश्यक आहे, जी माझ्यातली मी शोधण्याची गरज आहे, तो असा उपक्रम आज यांनी राबवलाय, त्याबद्दल त्यांचे खूप धन्यवाद. यापुढेही ते असेच छान छान कार्यक्रम राबवतील जे की समाजासाठी खूप आवश्यक आहे. आणि या छोट्या छोट्या गोष्टींकडे खरंच दुर्लक्ष होतं आणि त्या गोष्टींकडे हे प्रामुख्याने लक्ष देतात आणि ते पुढे येऊन मांडतात, त्या समाजाला त्या गोष्टीची जाणीव करून देतात की ह्या किती गरजेच्या गोष्टी आहेत की ज्याकडे आपण नेहमीच दुर्लक्ष करतो. आणि असंच त्या त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि आता खूप दिवस झाले काका सामाजिक कार्य करतात करतात करतात, आता थोडी राजकारणाची जोड मिळावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे. त्यांच्या सर्व आजूबाजूचे मित्र मंडळी, सगळा स्नेही यांची सुद्धा इच्छा आहे. बघू आता आजूबाजूचे किती साथ देणार आहे, देव किती साथ देणार आहे. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.